सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम.
देशभरामध्ये घेतली जाणारी एकाच वेळेला केंद्र शासनाची परीक्षा, शासकीय रेखा कला चित्रकला परीक्षा, त्यामध्ये एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट अशा दोन परीक्षा दहावीपर्यंत घेतल्या जातात. त्यानंतर ATD दहावीनंतर, त्यानंतर AM, अशा प्रकारे भरपूर परीक्षा घेतल्या जातात. तर या परीक्षेमध्ये आता जी एलिमेंटरी परीक्षा आहे त्यामध्ये चार विषय असतात. चार विषयाची वेगवेगळी परीक्षा घेतली जाते. एका पहिलं आहे वस्तुचित्र. समोर बकेट, भोपळा वगैरे अशा वस्तू ठेवलेल्या असतात आणि त्याच्या आकारानुसार, उजेडानुसार ते चित्र काढायचे असतात. समोरून कसं दिसतंय, उजेड पडलेल्या भागामध्ये कमी रंग देणे, अशा प्रकारे पहिली परीक्षा होते वस्तुचित्र. त्यानंतर दुसरी स्मरणचित्र, म्हणजे एखाद्या फुगेवाल्या तीन चार व्यक्तींचे चित्र काढावे लागतात. त्यानंतर तिसरा विषय असतो डिझाईनचा, त्यालाच आपण म्हणतो संकल्पचित्र. तुम्हाला वेगवेगळ्या भौमितिक आकृत्या दिलेल्या असतात. उदाहरणार्थ तीन वर्तुळ काढा, दोन त्रिकोण काढा, असे सर्वांची मिळून डिझाईन करायची असते. आणि ह्या डिझाईन यासाठी की ज्याचे आपण कपड्यावर वगैरे वेगवेगळ्या डिझाईन त्या बनवता याव्यात आणि त्या पुढं डिझायनर म्हणून सुद्धा ते याच्यातून जात असतात विद्यार्थी. त्यानंतर चौथा पेपर असतो तो भौमितिक रचना, म्हणजेच गणित. या गणित विषयामध्ये मग पंचकोन काढणे, चौकोन काढणे, चौकोनात चार वर्तुळ काढणे, अशा वेगवेगळ्या भौमितिक रचना असतात आणि याचा या ठिकाणी या परीक्षेमध्ये अंतर्भाव असतो. त्याचप्रमाणे अक्षरलेखन सुद्धा असतं. हे झालं एलिमेंटरी. इंटरमिडिएटला सहा विषय असतात. एलिमेंटरीला किती असतात? चार. तर आपल्या शाळेमधून एलिमेंटरीसाठी गेल्या वर्षी नऊ विद्यार्थी बसवले होते. नऊ पैकी आठ विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्याचप्रमाणे चालू वर्षी 11 विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. आठवीचे दोन विद्यार्थी आणि सातवीचे विद्यार्थी बसवले होते, उरलेले नऊ विद्यार्थी. तर या वर्षीचा आपला गणेश विद्यालयाचा 100% निकाल लागलेला आहे. याबद्दल शाळेच्या वतीने मी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो. तसंच आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक यांना विनंती करतो की त्यांनी प्रमाणपत्राचं वाटप करावं. त्यानंतर अंकिता अनुरुद्ध बनसूड.
त्यानंतर आरती रमेश गायकवाड. या सी ग्रेडमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. अंकिता अनुरुद्ध गायकवाड. अश्विनी गजानन दुधाटकर हिला, अश्विनी गजानन दुधाटकर हिला बी ग्रेड प्राप्त झालाय. जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या. त्यानंतर दीपाली उमेश कुर्दने. त्यानंतर गायत्री रामभाऊ शिंदे. नंतर गीतांजली हनुमान बादाडे. त्यानंतर ईश्वरी संतोष वनवे. थोडा पटकन. त्यानंतर रागिनी सोमनाथ लासे हिला बी ग्रेड प्राप्त झालाय. चला पटकन रागिनी. त्यानंतर रुपाली उमेश कुर्दने. नंदनी गणेश गायकवाड. डावरे प्रज्ञा प्रल्हाद, गेल्या वर्षीच्या विद्यार्थी, उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे पण सर्टिफिकेट आलेले. डावरे प्रज्ञा प्रल्हाद आली का? गडसिंग प्रियांका माने. चौरे स्नेहल वसंत नाही आल्या. बरं. पाटेकर प्रतीक्षा नवनाथ नाही. अवघडे सुप्रिया बालासाहेब. शेख आनम आयुब. मुळे वैष्णवी दत्तात्रय. अवघडे प्रतीक नारायण.